नमस्कार, शिवशाही पैठणमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी प्युअर क्रेप सिल्क घेऊन आलोय आणि एकदम बजेटमध्ये लाईट वेट हलक्या फुलक्या स्लिमी लुक वाल्या साड्या. तर सिल्वर गोल्ड कॉम्बिनेशन असलेली, पूर्ण भरगच बॉडीवर पण गोल्ड आणि सिल्वरचं कॉम्बिनेशन आहे. पदरवर पण एकदम छान असं पट्टे दिले आहे गोल्ड आणि सिल्वर मध्ये आणि बॉर्डर तर अप्रतिम आहे. सो तुम्ही जर का विचार करत असाल लग्न कार्याची खरेदी आहे किंवा कुठं फंक्शनला जायचंय, लाईट वेट मध्ये कुठली बेस्ट साडी असेल प्युअर सिल्क मध्ये आणि बजेट पण आपल्याच बजेटमध्ये, तुम्हाला मी सांगतो बजेट किती आहे काय, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. फक्त कलर बघा याच्यामध्ये किती छान छान आहे. हे कलर बघूनच तुम्ही कोणत्याही ब्रँचमध्ये आमची भेट द्या, प्रत्येक ब्रँचमध्ये साड्या आहेत. कलर कॉम्बिनेशन पण एक से बडकर एक आहे आणि हाताळायला पण इतकी भारी वाटते साडी, लय भारी. प्युअर सिल्क असल्यामुळे त्याचा ते फील याच्यात गोल्ड मध्ये दिली आहे. तर कलर बघा तुम्ही, या प्रतिम असे एकशे एक कलर आहे. तर हा तर रामा होता, जरा रॉयल पिंक मध्ये, गाजरी कलर मध्ये. तर येल्लो मध्ये बघा, येल्लो पण बेस्ट असा कॉम्बिनेशन दिसतं. जरा डिझाईन चेंज आहे पण फॅब्रिक जवळजवळ सेम आहे, फॅब्रिक सेमच आहे. तर डिझाईन याच्यामध्ये पण खूप छान आहे, गोल्डन आणि सिल्वरचं मिक्स. पदर पण एकदम भारी, पदरवर डिझाईन केलेली, छोटा पदर आहे. सो हे सर्व साड्या 7, 8, 9 हजारच्या रेंज आहेत. जशी डिझाईन चेंज होती तसे प्रकारचे आहेत, पण प्युअर सिल्क असल्यामुळे याची रेंज जरा वर जाते. पण तुम्ही जर का लग्न कार्यासाठी किंवा फंक्शनसाठी विचार करत असाल तर कलर कॉम्बिनेशन तुम्ही एकदा नजरेत घालून घालून घ्या. हा ब्ल्यू हा पण एक मस्त आहे, हा एकदम पिस्ता कलर एकदम बेस्ट आहे. सो अंगावर इतका भारी दिसतो साडी आणि साडी एकदम मऊ मऊ आहे बघा, फील आहे साडीला एक बेस्ट. अजून हे हा कलर राहून गेला तर दाखवायचा, हा एक बेस्ट बघा, पिंक मध्ये दोन कलर आहे. आता तुम्ही कुठल्याही ब्रँचला भेट द्या, आपले महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 10 ब्रँच झाले. तर कमेंट करून सांगा कुठली साडी चांगली वाटली आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे जे जे पॅटर्न आहे व्हिडिओमध्ये दाखवेल मी, तुम्हाला व्हिडिओ दिसत राहील. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे सर्व ब्रँचचे ॲड्रेस मी खाली दिले, तुम्ही ते बघा. धन्यवाद.